तर मित्रांनो आता आपण घेतलेलं आहे अंकलखोपच्या म्हसोबा दर्शन. तर आता आपण जायचं आहे औदुंबरला. तर चला. तर मित्रांनो आपण आता म्हसोबाचं दर्शन घेतलेलं आहे. तर आता आपण मित्रांनो जायचं आहे दत्ताला, म्हणजे औदुंबरला जायचं आहे. इथून 2.5 किलोमीटर अंतराच्या दुरीवरच आहे म्हसोबा बसून. तर आपण आलेलो आहे मित्रांनो आता दत्ताला.
खाली नाही जायचं.
तेवढ्यासाठी जाणार हो तुम्ही. काढा काढा
काय
किती लाव मावशी?
ते सगळं 40.
40 ला 20 रुपये होते.
20 रुपये देऊ का? 10 रुपये देऊ.
तर मित्रांनो आपण आता आलेलो औदुंबरला. पुढे देवळ दिसते काय नाही तुम्हाला?
मग
हे औदुंबरचं देवळ,
अरे
खाली देवळ आहे.
तू कडन.
नदी बघू शकता आपण, नदी कृष्णा नदी आहे.
अरे वैशी उड्या तोंडा बंद कर.
तेव्हा आम्ही आलतो तेव्हा आलंय वर पाणी.
वरती
श्री क्षेत्र औदुंबर या ठिकाणी आज आपण आलेलो आहे. आपण बघू शकता इथं औदुंबर दत्ताचं मंदिर. आपण बघू शकता नदी.
या ठिकाणी कुंभार या जे सार.
मित्रांनो बघू शकताय तुम्ही. दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दत्तगुरुचे नाम स्मराव, दत्तगुरुचे भजन करू. दिगंबरा दिगंबरा दत्तगुरुचे नाम स्मराव, दत्तगुरुचे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबर श्रीपाद वल्लभ. मित्रांनो वरील मंदिर असं दिसतंय, बघू शकता. दिगंबरा. आणि इकडे पुढं मित्रांनो बरोबर मंदिरासमोर कृष्णा नदी गेलेली आहे, बघू शकताय तऱ्हेने. मंदिराची वरची कळस बघा मित्र, शिखर मंदिराच. तर मित्रांनो आम्ही आता दर्शन घेतल्यानंतर इथं नदी पाहायला आलतो. बघू शकता नदी कृष्णा नदी आहे. असा बसलेला आहे आणि त्या साईडला तिथं मंदिर आहे मित्रांनो. का इथं मंदिर आहे. इथं आम्ही आता प्रसाद वगैरे घेऊन इथं बसलेलो आहे आम्ही. इथं प्रसाद खूप मोठा परिसर मित्रांनो असा पसरला आहे पूर्ण औदुंबरमध्ये. खूप मस्त आणि दत्ताचं देवळ अतिशय खूप सुंदर आहे. एक वेळेस तुमच्या कुटुंबासोबत अवश्य देवाला या दत्ताला.